येते बघा.
हा, आता बनवतो. ए, ए, कांदिवली दाखवतोय. ते बघ, तिकडे इथे दाखव, ते बघ. हा. यो थांब तिथे. हे घे.
सर्व भजन मंडळी आहे मित्रांनो, कशी येते बघा एका पाठोपाठ. आता एडे चालेवाले येतील. ते बघा कसे येत आहेत, कसे धडपड धडपड येत आहेत, पण येत आहेत.
व्हिडिओ करता.
बघा मित्रांनो, अजून अर्धी ती बघा मागून येते मंडळी. मित्रांनो, आज भजनाचा पहिला दिवस आहे आणि भजन खूप मस्त आनंदाने गाणार आम्ही. तर बघा, तुम्हालाही दाखवतो व्हिडिओमध्ये मित्रांनो, खूप मस्त पद्धतीने भजन करणार आहेत. सर्व मंडळी तयार आहेत.
रूप
निराकार ओंकार निर्गुण रूप,
निराकार ओंकार निर्गुण रूप,
निराकार ओंकार निर्गुण रूप,
गणेशा तुझे रूप तेजा स्वरूप,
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 तुझ्या आरतीला नभी लक्ष दीप,
तुझ्या आरतीला नवी लक्ष दीप,
तुझ्या आरतीला नभी लक्ष दीप,
तुझ्या आरतीला नवी लक्ष दीप,
कसे सांग वर्णू तुझे दीप रूप,
कसे सांग वर्णू तुझे दीप रूप,
कसे सांग वर्णू तुझे दीप रूप,
कसे सांग वर्णू तुझे दीप रूप.
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ श्री गणपती गजानन दत्तगुरु ज्ञानोबा माऊली हरी हर
महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज देव बली की जय.
बजरंग मंगल नाम हे प्रभूचे, मंगल नाम हे प्रभूचे, मुखी गोड गोड वाटे, वाटे गोड गोड वाटे, वाटे गोड गोड वाटे.
मंगल नाम हे प्रभूचे, मंगल नाम हे प्रभूचे. गोड वाटे वाटे गोड गोड वाटे वाटे गोड गोड वाटे. मंगल नाम हे प्रभूचे मुखी गोड गोड वाटे वाटे गोड गोड वाटे वाटे गोड गोड वाटे. टाळ मृदंग विना वाजे, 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 टाळ मृदंग विना वाजे.
विठ्ठल विठ्ठल नाम गरजे,
विठ्ठल विठ्ठल नाम गरजे, विठ्ठल विठ्ठल नाम गरजे, विठ्ठल विठ्ठल नाम गरजे, विठ्ठल विठ्ठल नाम गरजे, विठ्ठल विठ्ठल नाम गरजे, विठ्ठल विठ्ठल नाम गरजे.
मंगल नाम हे प्रभूचे, मंगल नाम हे प्रभूचे, मुखी गोड गोड
वाटे गोड गोड वाटे, वाटे गोड गोड वाटे. मंगल नाम हे प्रभूचे, मंगल नाम हे प्रभूचे, मुखी गोड गोड वाटे वाटे गोड गोड वाटे वाटे गोड गोड वाटे.
पाहता लोचनी
रूप
रूप पाहता लोचनी
पाहता लोचनी रूप, रूप पाहता लोचनी, पाहता लोचनी रूप, रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप. झाले साजनी रूप झाले साजनी झाले रूप झाले.
तुझ्या मनात आले, तुझ्या मनात आले, तुझ्या मनात आले, तुझ्या मनात आले, जावे पंढरीला, जावे पंढरीला,
जावे पंढरीला, जावे पंढरीला.
सासू सासरा जाऊ देईना, काय करू मी त्याला? सासू सासरा जाऊ देईना, काय करू मी त्याला?
सासरा जाऊ देईना, काय करू त्याला? सासरा जाऊ देईना, काय करू त्याला? ना बाई करिता का रंगा. जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. परिभरवंत
जय मंगलमूर्ती,
जय मंगलमूर्ती. आनंदाला आरती कृपा दृष्टी पार करा. डोळ्यान पाहे रूप तुझे.
मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे.